Hi friend, welcome back to Muktai Creation. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मुलांची अतिशय रॉयल आणि मॉडर्न अशी अर्थपूर्ण नावे आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तुम्ही देखील तुमच्या न्यू बॉर्न बेबीसाठी न्यू नाव सर्च करत असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. I hope तुमच्यासाठी हा व्हिडिओ नक्की हेल्पफुल ठरेल. यामध्ये सुरुवातीचं पहिलं नाव आहे विवान. विवान या नावाचा अर्थ होतो संपूर्ण जीवन. मोहित. मोहित या नावाचा अर्थ आहे आकर्षक किंवा मोहक. आरव. आरव या नावाचा अर्थ होतो शांततापूर्ण. अद्वैत. अद्वैत या नावाचा अर्थ होतो अद्वितीय. त्यापुढील नाव आहे नक्ष. नक्ष या नावाचा अर्थ होतो चंद्र. नीरज. नीरज या नावाचा अर्थ होतो कमळ. निर्भय. निर्भय या नावाचा अर्थ होतो साहसी किंवा निडर. ओजस. ओजस या नावाचा अर्थ होतो प्रकाशपूर्ण. पार्थ. पार्थ या नावाचा अर्थ होतो राजपुत्र किंवा अर्जुन. प्रणीत. प्रणीत या नावाचा अर्थ आहे पवित्र किंवा विनम्र. राजवीर. राजवीर या नावाचा अर्थ होतो बहादूर राजा. वेद. वेद या नावाचा अर्थ होतो पुराण, वेद किंवा परमज्ञान. विहान. विहान या नावाचा अर्थ होतो सकाळ किंवा पहाट. तनुष. तनुष या नावाचा अर्थ होतो गणेशजीचे नाव. अनुष. अनुष या नावाचा अर्थ होतो कल्पक किंवा प्रभावशाली. त्रिशांत. त्रिशांत या नावाचा अर्थ होतो शिवाजीचे एक नाव. तनिष. तनिष या नावाचा अर्थ आहे महत्त्वाकांक्षा. सूर्यांश या नावाचा अर्थ होतो सूर्याचा अंश. सोहम. सोहम या नावाचा अर्थ आहे भगवान ब्रह्म.
श्रेयस. श्रेयस या नावाचा अर्थ होतो शुभ किंवा भाग्यवान. शौर्य. शौर्य या नावाचा अर्थ होतो शूर. सात्विक. सात्विक या नावाचा अर्थ होतो पवित्र, शुद्ध किंवा निर्मळ. शिव. शिव या नावाचा अर्थ आहे सर्वोच्च भावना. कुश. कुश या नावाचा अर्थ होतो श्रीरामपुत्र. अगस्त्य या नावाचा अर्थ होतो भाग्यवान. अंशुल. अंशुल या नावाचा अर्थ होतो तेजोमय किंवा तेजस्वी. भार्गव. भार्गव या नावाचा अर्थ होतो शिवाजीचे नाव. चिराग. चिराग या नावाचा अर्थ आहे दिवा किंवा प्रकाश. चित्रांश. चित्रांश या नावाचा अर्थ आहे कलाकार. चिरायू. चिरायू या नावाचा अर्थ होतो अमर. चिन्मय. चिन्मय या नावाचा अर्थ होतो ज्ञानपूर्ण किंवा आनंद. देवांश. देवांश या नावाचा अर्थ आहे देवांचा अंश. क्रिश. क्रिश या नावाचा अर्थ होतो श्रीकृष्ण. ईशान. ईशान या नावाचा अर्थ आहे शिवाजीचे नाव. हार्दिक. हार्दिक या नावाचा अर्थ आहे हृदयस्पर्शी. हर्ष. हर्ष या नावाचा अर्थ होतो आनंद किंवा सुख. मयांक. मयांक या नावाचा अर्थ होतो चंद्र. दक्ष. दक्ष या नावाचा अर्थ आहे परिपूर्ण किंवा सक्षम. समर्थ. समर्थ या नावाचा अर्थ आहे कार्यक्षम. युवराज. युवराज या नावाचा अर्थ आहे राजपुत्र. आजच्या या व्हिडिओमध्ये सर्वात जास्त कोणते नाव तुम्हाला आवडले ते कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर नेक्स्ट व्हिडिओमध्ये कुठली नावे पाहायला आवडतील ते देखील खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. Thank you. Please like करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.